जाऊयात नवी मुंबईमध्ये. नवी मुंबईमध्ये सुद्धा जोरदार पाऊस झाला. वाशी, खारघर, पनवेल या ठिकाणी पावसानं तुफान हजेरी लावलेली आहे. विजांच्या कडकडाटासह पाऊस सुरू होता. आज नवी मुंबईमध्ये मुसळधार पावसाचा इशारा आहे.
नवी मुंबई शहरामध्ये जोरदार मुसळधार पाऊस पडत आहे. आपण पाहू शकता मुसळधार पाऊस रात्रभर पडत आहे. अ, प- उरण असेल, पनवेल असेल, अ, खो- अ, खोपोली असेल, खालापूर या भागात सुद्धा मुसळधार पावसाने हजेरी लावली. वाशी आहे, सानपाडा आहे, बेलापूर या भागात सुद्धा जोरदार मुसळधार पाऊस पडत आहे. सायन पनवेल महामार्गावर सुद्धा मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचे दिसून येत आहे. तसेच पाण्याचे जे आहेत रस्त्यावर पाणी मोठ्या प्रमाणात साचलेलं आहे. आपण पाहू शकता या संपूर्ण परिस्थितीमध्ये अ, संपूर्ण जनजीवन जे आहे विस्कळीत झालेलं आहे आणि संपूर्ण रस्त्यावर जे आहे पाणी साचलेलं आहे. त्यामुळे प- प- प्रवासी असेल, चाकरमान्यांचे आहे ते मोठ्या प्रमाणात हाल झालेले दिसून येत आहे. कारण संपूर्ण पाऊस जोरदार आहे, विजांचा कडकडाट निर्माण झालेला आहे आणि संपूर्ण आपण बघितलं तर मुसळधार पावसामुळे सर्वसामान्य माणसाचे जे जे आहे हाल झालेले आहेत. कॅमेरामन अजित जाधव सह विकास मिरगणे, Saam T V, Navi Mumbai.